अत्यंत साधं पण तितकंच पौष्टिक पोषक तत्व असलेलं असं मी आज रात्रीचं जेवण केलेलं आहे. पालकाची भाजी, खिचडी, मुगाच्या डाळीची, गाजर आणि चपाती आणि पापड. तर हा पालक मला मार्केटमध्ये ताजा मिळाला म्हणून मी पालकाच्या दोन जुड्या घेऊन आली. आणि असंही आमच्याकडे आठवड्यातून दोनदा पालक हा वेगवेगळ्या प्रकारे खाल्लाच जातो. आता हे पालक मी निवडून घेतलेला आहे, स्वच्छ केला आहे. आता हा पालक आपल्याला पाण्यामध्ये तीन ते चार वेळा पाणी बदलून छान धुवून घ्यायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये माती असते आणि ही माती काढून घेणं गरजेचं आहे. तर आता मी हा पालक स्वच्छ धुवून घेते आहे. तुम्हाला पालकाचे महत्त्व तर माहिती असेल. डोळ्यांची दृष्टी परत आणण्यासाठी पालक हा अत्यंत गुणकारी आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये Iron आहे, Calcium आहे, भरपूर अशी पोषक तत्व ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे सर्वांनीच हा पालक खाल्ला पाहिजे. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी हा पालक खाल्ला पाहिजे. आता मी हा पालकाला चिरून घेते आहे. आपण हा स्वच्छ धुवून मग चिरतो आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. पालक ताजा आहे त्याच्यामुळे मला करायला देखील खूप छान वाटतंय. काही वेळेला पालक ताजा नसला की मी पालक आणत नाही, पण ताजा मिळाला की मी लगेच पालक घेऊन येतेच. आता फोडणीची तयारी करतोय. आता कढईमध्ये मी दोन ते अडीच चमचे तेल घातले. चमचा काही खूप मोठा नाही आहे. त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आता ह्या लसणाच्या पाकळ्या थोड्या परतल्या की मग मी एक टोमॅटो आहे, मोठा टोमॅटो होता माझ्याकडे, तो धुतला आणि त्याचे काप करून घेतले आणि मग तो फोडणीमध्ये घातलेला आहे. आता हिंग घातला आहे आणि परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर आता मी हे ह्याच्यामध्ये दीड चमचा तिखट घालते आहे. ह्याच्यात बाकी जास्त मसाले घालायचे नाही, अत्यंत साध्या पद्धतीने आपण ही भाजी करतो आहे. त्याच्यामुळे मी दीड चमचा ह्याच्यामध्ये तिखट घातला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आता आपण बारीक चिरलेला पालक ह्याच्यामध्ये घालायचा आहे. थोडा थोडा पालक घालायचा आहे आणि मग मिक्स करत जायचं आहे. त्याच्यामुळे तो थोडा बसेल आणि आपल्याला परत परतवायला पुढचा, पुढचं पालक जो आपण घालणार आहे तो परतवायला इझी पडेल. नाही तर मग तो सांडतो, परत मग आपल्याला ते आवरायला लागतं, वाया जातं. तर तसं न होण्यासाठी आपण हे थोडं थोडं परतवून घेऊया आणि मग पालक ह्याच्यामध्ये घालूया.
आता आपण ह्याला छान वाफ देऊया. पाच ते सात मिनटं मी छान वाफ दिली आहे. पाणी घातलं नव्हतं, पालकाचंच पाणी ह्याला सुटलेलं आहे. खूप छान घमघमाट येतोय, भाजी छान झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक जरा मध्यम असा आकाराचा चमचा धणे पावडर घातलेली आहे आणि मीठ घालते चवीने. मी आधी मीठ घातलं नव्हतं कारण भाजी दिसताना खूप दिसते आणि शिजल्यानंतर ती तिची क्वांटिटी खूप कमी होते. त्याच्यामुळे हे पालेभाजीमध्ये मीठ शक्यतो नंतर घालायचं, शिजल्यानंतर घालायचं आणि मग परत थोडा वेळ शिजवून घ्यायची. आता मी इथे खिचडीची तयारी करते आहे मुगाच्या डाळीची. तर मी एक वाटी तांदूळ घेतले आणि अर्धा वाटी हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ते तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धु धुणार आहे. ही भाजी आपण थोडा वेळ शिजवून घेऊ घेऊया. छान दिसते, अगदी बघितल्या क्षणी भाजी खावीशी वाटते अशी ही भाजी आहे आणि चवीला देखील खूप छान होते. तर आता मला ना अचानक बाहेर जायला लागलं, त्याच्यामुळे मी पटापट त्या ह्याला रेडी केलं खिचडीला, ती बंद केलं आणि मी बाहेर गेले आणि मग आल्यानंतर मी चपात्या केल्या. खूप उशीर झाला होता रात्री, त्याच्यामुळे मी परत शूटिंग केलं नाही. आता पापड भाजला. खिचडीबरोबर पापड खूप छान लागतो, सॅलड पापड. त्याच्यामुळे मग एक उडदाचा पापड भाजला आहे, त्याच्यावर चपाती रेडी केली, तूप लावलं आहे छान चपातीला. चपाती, पापड, गाजर आणि ही मस्त भरपूर पोषक तत्वांनी असलेली अशी ही पालकची भाजी केली, ती वाढलेली आहे. आणि खिचडीचा कुकर देखील उघडला आहे, छान खिचडी रेडी झालेली आहे. ह्याच्यामध्ये मी हिंग, हळद, मीठ आणि तूप घातलं आणि मग ते पाणी घातलं आणि शिट्ट्या केल्या आहेत चार. आता परत मी ह्याच्यावर तूप घालते आणि आपली ही रात्रीचं जेवण अगदी पोषक आणि साधं असं हे रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.